हाय गाईज, तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त. आज आपण बनवणार आहोत भिजवल्या डाळीची भजी. ही आहे आपली भिजवून घेतलेली डाळ. आता आपण हे छान असं हे बारीक करायचं आहे. हे आपली कोथिंबीर, ह्या आपला लसूण आणि हे 1 चमचा जिरं, 1 चमचा जिरं, हळद, मिरची पावडर, कोथिंबीर. आता आपण छान असं हे मिक्स करून घेऊ आणि याला पण चवीनुसार मीठ टाकूया आणि छान असं परत मिक्स करून घेऊ. इथं आपण बारीक चिरलेला कांदा छान मिक्स करू. आपलं मिक्स करून झालं आहे. आता आपण तळू. आता आपण आपले छान असे एका बाजूने क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने पण छान असे क्रिस्पी करूया. आपले आता भजी रेडी आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. गाईज, आपले भजी रेडी आहेत. वाव, ते सुंदर दिसत आहेत. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.